हॅलो फ्रेंड्स, इयत्ता आठवीसाठी NMMS ही जी स्पर्धा परीक्षा घेतली जाते त्याच्यासाठी दोन पेपर असतात. त्यातला एक पेपर शालेय क्षमता चाचणी अर्थात SAT. यामध्ये एक विषय असतो विज्ञान. या विज्ञान विषयामधल्या वेगवेगळ्या घटकांवर आधारित प्रश्न या स्पर्धा परीक्षेला विचारलेले असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विज्ञान विषयातला सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण हा जो घटक आहे त्याच्यावर आधारित काही सराव प्रश्न पाहू. तर या व्हिडिओचा भाग 2 त्यामधले काही सराव प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये पाहू. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण यावर आधारित आणखी काही सराव प्रश्न घेतलेले, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तीही चेक करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यावर आधारित आणखी काही प्रश्न पाहू. तर हा पहिला प्रश्न, लॅक्टोबॅसिलाय कोणत्या सृष्टीत वर्गीकृत केला जातो? प्रोटिस्टा, मोनेरा, कवक की वनस्पती? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मोनेरा. टिंबटिंबमध्ये हरितद्रव्य नसल्यामुळे ती प्रकाश संश्लेषण करू शकत नाहीत. शैवाल, बुरशी, निवडुंग की कमळ? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बुरशी. आदिकेंद्रकी सूक्ष्मजीव टिंबटिंब सृष्टीतील आहेत. वनस्पती, प्रोटिस्टा, मोनेरा की कवके? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, मोनेरा. पंचसृष्टी वर्गीकरण पद्धत टिंबटिंब यांनी वापरली. Carl Linnaeus, Robert Whittaker, Haeckel की चॅटन? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, रॉबर्ट व्हिटेकर. खालीलपैकी गटात न बसणारा शब्द ओळखा. पोलिओ विषाणू, इन्फ्लुएन्झा विषाणू, HIV AIDS विषाणू की पिकोर्ना विषाणू? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पिकोर्ना विषाणू. आदिकेंद्रकी पेशीचा आकार टिंबटिंब असतो. 5 ते 100 मायक्रोमीटर, 1 ते 10 मायक्रोमीटर, 5 ते 100 नॅनोमीटर की 1 ते 10 नॅनोमीटर? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1 ते 10 मायक्रोमीटर. दृश्य केंद्रकी एकपेशीय सजीवांचा समावेश टिंबटिंब सृष्टीमध्ये होतो. मोनेरा, प्रोटिस्टा, कवके की शैवाले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, प्रोटिस्टा. खालीलपैकी असत्य जोडी ओळखा. मानव इन्फ्लुएन्झा विषाणू, जीवाणू बॅक्टेरियोफाज विषाणू, वनस्पती टोमॅटो विल्ट विषाणू, गुरे पिकोर्ना विषाणू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वनस्पती टोमॅटो विल्ट विषाणू ही जोडी चुकीची. मोनेरा सृष्टीत जीवाणूंच्या व्यतिरिक्त आणखी कोणते सजीव येतात? विषाणू, कवक, नीलहरित शैवाल की आदिजीव? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, नीलहरित शैवाल. 1 मीटर बरोबर टिंबटिंब नॅनोमीटर. 10चा तिसरा घात, 10चा सहावा घात, 10चा नववा घात की 10चा चौथा घात? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, 10चा नववा घात. 1 मीटर बरोबर 10चा नववा घात नॅनोमीटर.
टिंबटिंब हे मृतोपजीवी असून कार्बनी पदार्थांपासून अन्न शोषण करतात. शैवाले, कवके, आदिजीव की विषाणू? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 कवके. टिंबटिंब म्हणजे DNA किंवा RNA पासून बनलेला लांबलचक रेणू असून त्याला प्रथिनांचे आवरण असते. जीवाणू, शैवाले, कवके की विषाणू? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 विषाणू. दृश्यकेंद्रकी पेशीचा आकार टिंबटिंब असतो. 5 ते 10 मायक्रोमीटर, 5 ते 100 मायक्रोमीटर, 5 ते 100 नॅनोमीटर की 1 ते 10 नॅनोमीटर? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 5 ते 100 मायक्रोमीटर. पुढीलपैकी असत्य जोडी ओळखा. कवक कॅन्डिडा, आदिजीव अमिबा, शैवाल आदिकेंद्रकी, विषाणू बॅक्टेरियोफाज. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 शैवाल आदिकेंद्रकी. पेशीभित्तिका असणाऱ्या पण प्रकाश संश्लेषण करू न शकणाऱ्या सजीवांचा समावेश टिंबटिंब सृष्टीमध्ये होतो. वनस्पती, प्राणी, मोनेरा की कवके? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 कवके. नीलहरित शैवालांचा समावेश टिंबटिंब सृष्टीमध्ये होतो. मोनेरा, प्रोटिस्टा, कवके की वनस्पती? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 मोनेरा. टिंबटिंब हे विषाणू जीवाणूंवर हल्ला करतात. टोमॅटो विल्ट, बॅक्टेरियोफाज, पिकोर्ना की इन्फ्लुएन्झा? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 बॅक्टेरियोफेज. गटात न बसणारा शब्द ओळखा. गोलाकार, तरफदार, दंडाकार की सर्पिलाकार? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 तरफदार.